आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. प्रेम प्रकरणातून टोळक्याने युवकावर केला सपासप वार. नाशिकच्या सिडको परिसरात असलेल्या त्रिमूर्ती चौकात घडली घटना. टोळक्याने धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करत जीवे ठार मारण्याचा केला प्रयत्न. बहिणीसोबत प्रेमसंबंध असल्याच्या संशयातून भावासह त्याच्या मित्रांनी केला तरुणावर हल्ला. घटनेत सागर कोळी हा 23 वर्षीय युवक गंभीर जखमी. दोन अल्पवयीनांसह तिघांना अंबड पोलिसांनी घेतले ताब्यात. घटनेप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे रात्री उशिरापर्यंत होते काम सुरू. Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.